नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Erande. की शासनाने आत्ताच मागं घोषणा केली बघा की शेतकऱ्यांना 5 वर्षे मोफत वीज दिल्या जाईल. पण त्याच्यामध्ये पण काय आहे मित्रांनो, का त्याच्यामध्ये काही अटी आहे आणि त्यांनी त्या अटी नेहमीप्रमाणे घातलेल्या आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यासाठी काही करायच्या टायमाला ते प्रत्येक वेळेस काही न काही अटी घालीत असतात. त्याच पद्धतीने त्यांनी ह्यावेळेस पण शेतकऱ्यासाठी घोषणा केली की 5 वर्षे वीज मोफत, पण त्याच्यात पण अट टाकली. म्हणजे शासन शेतकऱ्याला देताना कोणचीही गोष्ट देताना, कोणचीही योजना देताना म्हणा किंवा कर्जमाफी म्हणा, काही म्हणा, की प्रत्येक गोष्टीत ते अटी टाकीत असतं. तर आपण वीज बिल वीज मोफत ह्या विषयावर आपण थोडक्यात बघू की काय काय अटी त्याच्यातल्या आहे ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तर व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर व्हिडिओला सबस्क्राईबर आणि लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो काय आहे की जसं त्यांनी काय आहे की बुवा 5 वर्षे वीज मोफत, पण अट काय टाकली की 7.5 HPचे जे पंप आहे, 7.5 HPच्या आतले जे पंप असतील त्यांनाच 5 वर्षे वीज मोफत दिल्या जाईल. आणि म्हणजे त्याच्यात बी त्यांनी काय केलं की 2 वर्षे ते हे करून बघणार आहे ती योजना, त्याच्यानंतर पुढचे 3 वर्षे करायची की नाही करायची ते नंतर ठरणार आहे. म्हणजे असं नाही की लगेच टोटल घोषणा 5 वर्षे केली आणि ते 5 वर्षे देणार आहे. आधी 2 वर्षे ते बघणार आहे की कशा पद्धतीने ही योजना चालती, कशी नाही चालत, आणि जर ती त्यांना योग्य वाटली तर ती पुढे ठेवू शकतात किंवा नाही पण ठेवू शकत. तर <clears throat> हे 7.5 HPची जी मर्यादा त्यांनी ठेवलेली की 7.5 HPपर्यंत त्याच्या पुढचे जे पंप आहे तर यांना तुम्हाला वीज बिल भरावं लागतील. म्हणजे पुढचे पंप आले, 10चा पंप आला, 12चा आला, हे जे पंप असतील तर यांना वीज बिल भरावं लागेल. आणि दुसरी गोष्ट काय मित्रांनो की आता 3चे पंप जवळपास नाहीच राहिले, 3चे तुरळक पंप राहिलेले, फक्त 5चे आणि 7.5 आणि 10 अशा पद्धतीनं शेतकऱ्याकडे सध्या पंप चालतात, मोटरी चालतात. आता याच्यामध्ये 8 जी टाकली मित्रांनो की 7.5 HPच्या आतमधल्या पंपांना वीज मोफत आहे. तर मला एक असं हे वाटतंय मित्रांनो याच्यामध्ये की बुवा <clears throat> यांनी फक्त सध्याचं जे धोरण आहे किंवा राजकीय दृष्टिकोन समोर ठेवून, सध्या आलेले इलेक्शन समोर ठेवून यांनी घोषणा केली आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की 2 वर्षे कशी चालणार ते आम्ही बघणार आणि नंतर पुढं तिला कसं चालू ठेवायचं ते नंतर ते बघणार आहे. म्हणजे यांनी फक्त राजकीयदृष्ट्या आणि येणारे इलेक्शन, येणारे विधानसभा डोळ्यासमोर ठेवून ह्या घोषणा केलेल्या आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे मित्रांनो की बुवा मग याच्यात काही शेतकऱ्याला फायदा होईल, काहीला नाही होणार. कारण काय असतं की काहीच्या डॅममधून पाईपलाईन आहे, काहीच्या तळव्यामधून आहे. ज्या लांबच्या पाईपलाईनी असतात 2-3 किलोमीटर, 4 किलोमीटर, 5 किलोमीटर, तर याचे पंप पण मोठाले असतात. म्हणजे 7.5च्या पुढंचे त्याला पंप वापरावे लागतात. 10 HP, 12.5 HPपर्यंत पंप शेतकऱ्याकडे असतात आणि त्यांना तिथं वीज मोफत नाही आहे. आणि इकडं काय होतं आहे की आपल्याकडे बी बघा काही भागात भरपूर पाणी असतं, काही भागामध्ये नसतं. आता ह्या वर्षी आमच्याकडे विहिरीची अशी परिस्थिती होती मित्रांनो की <clears throat> एक दिवसाआड आम्ही मोटरी चालवायचो तर 1-2 घंटे मोटर चालायच्या आणि ते बी 5च्या मोटरी आहे विहिरीमध्ये. तर मग अशा टायमाला बुवा किती शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार का? जिथून <clears throat> डॅममधून ज्या पाईपलाईनी आहे आणि त्याला जर तुम्ही ठेवलं असतं का बुवा 10 HP म्हणा किंवा 12 HPपर्यंत तुम्ही जर त्याची मर्यादा ठेवली असती 12 HPपर्यंत, तर पुऱ्या शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळाला असता. म्हणून कसं आहे का शासनाला जर द्यायच्या गोष्टी आहेत तर त्या मनातून द्यायला पाहिजे. उगाचच कोणत्याही अटी घालून फक्त शेतकऱ्याला येड्यात काढायचं म्हणजे अशा गोष्टी शासनाच्या आहे. आणि ठीक आहे, आम्ही 7.5 HPपर्यंत तुम्ही दिलं त्याचे पण आम्ही तुमचे आभार मानतो. पण याच्या पुढचे जे आहे की बुवा हे 10 HPपर्यंत, कमीत कमी 12 HPपर्यंत तुम्ही करायला पाहिजे किंवा 10 HPपर्यंत तरी ठेवायला पाहिजे. कारण आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये अशी परिस्थिती राहते की पाणीच नसतं, मग त्याचा काय उपयोग आहे आम्हाला शेतकऱ्याला. आणि जिकून आमचं पाणी राहतं म्हणजे डॅममधून आमच्याकडं <clears throat> नाथसागर आहे पैठणचा, आणि त्या नाथसागरामधून जवळपास आमच्या आजूबाजूच्या परिसरात जेवढा नाथसागराचा जेवढा आजूबाजूचा परिसर येतो 6, 7, 10 किलोमीटरपर्यंत, इथून लोकांना 10-10 किलोमीटरवर पाईपलाईन नेलेले आहे. आणि त्याला मोटर लागते मित्रांनो 12.5 HP किंवा 10 HPची मोटरीशिवाय पाणी येत नाही. मग त्याचा आमच्या शेतकऱ्याला काय फायदा होणार? एक तर मराठवाड्यामध्ये काय आहे की जवळपास दुष्काळ भागच मानला जातो. मराठवाड्यात खूप कमी पाऊस दरवर्षी पडतो, त्याच्यामुळे विहिरीला पाणी वाढत नाही आणि विहिरीला नाही पाणी वाढल्यामुळं आम्हाला त्या 5 वर्षे वीज मोफत आहे याचा आमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला काहीच फायदा होणार नाही. तर फायदा जर करायचा असेल शेतकऱ्याचा आणि तुम्हाला खरंच मनापासून जर करायचं असेल तर माझी सरकार मायबापाला हात जोडून विनंती आहे की 12.5 HPपर्यंत तुम्ही मोफत 5 वर्षे मोफत वीज मोफत करा. आणि दुसरी गोष्ट की आमचं इदलचं मागचं जे बिल आहे पहिलं जे पेंटिंग बिलं असतील याला बी तुम्ही माफ करा, हेच आपली सरकारला हात जोडून विनंती मित्रांनो. तर हे <coughs> अशा पद्धतीनं हे जे मोफत वीज आहे तर हे अशा पद्धतीनं नाही देताना की 12.5 HPपर्यंत तुम्ही त्याची मर्यादा वाढावा, हीच सरकारला आपली विनंती. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.